नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वरून खुसखुशीत व आतून रसरशीत अशी बालुशाहीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये व कमी वेळामध्ये बालुशाही बनवून तयार होते. बालुशाही बनवण्यासाठी सर्वांना खूप अवघड वाटते व त्याच्यामुळे ती घरी बनवली जात नाही व मार्केटमधूनच विकत आणली जाते. पण बालुशाही ही खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरी बनवता येते व खूप झटपट आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा इथे एक छोट्या आकाराची पाटी घ्यायची आहे व त्याच्यामध्ये दोन वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे व एक चिमटभर मीठ टाकायचे आहे व अर्धा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य एकत्र मिक्स करायचे आहे व पाव वाटी आणि दोन चमचे आपल्याला तूप त्याच्यामध्ये टाकायचे आहे व ते मिक्स करून घ्यायचे आहे. तूप येथे मी गरम करून घेतलेले नाही, रूम टेम्परेचरवरचेच तूप आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहे व आपल्याला तूप चांगले मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मैद्याला तूप लावून आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तीन मिनिटे आपल्याला मैद्यामध्ये तूप चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व हातामध्ये थोडासा मैदा घ्यायचा आहे आणि मैद्याची व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे मूठ बनत असेल तर आपला मैदा व तूप चांगले एकत्र मिक्स झालेले आहे व त्याच्यामध्ये नंतर आपल्याला दोन चमचे दही टाकायचे आहे आणि ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दही मैद्यामध्ये चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे पाणी ओतायचे आहे आणि नंतर आपल्याला ते मळून घ्यायचे आहे. आपल्याला मैदा कणकेसारखा भार देऊन मळायचा नाही, मैदा आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे. आपल्याला मैदा एकत्र करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तो हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचा आहे, जास्त कणकेसारखा मळून घ्यायचा नाही. थोडासा क्रॅक गेलेला असेल तरी चालेल. आपला मैदा इथे मळून झालेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहे व साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये दोन वाटी साखर टाकायची आहे व त्याच्यामध्ये एक वाटी पाणी ओतायचे आहे आणि गॅसवरती ठेवायचे आहे. आपल्याला साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे, तो जास्त लाडूसारखाही बनवायचा नाही. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन विलायची बारीक करून टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये केशर टाकायचे आहे. तुम्ही केशरच्या ठिकाणी कलरही टाकू शकता, केशर याच्यामध्ये ऑप्शनल आहे, केशर नाही टाकले तरीही चालेल. व नंतर ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. दोन बोटाच्या मध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे व त्याचे अशा प्रकारे एक तार बनल्यावर गॅस बंद करायचा आहे व आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची आहे. लिंबाच्या आकाराचे उंडे आपल्याला घ्यायचे आहेत व ते गोल करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये बोटाने आपल्याला मध्यभागी एक गोल करून घ्यायचे आहे. गोल दोन्ही साईडने आपल्याला करून घ्यायचे आहे.
व ते थोडेसे मोठे करायचे आहे. जर छोटे केले तर ते तेलामध्ये टाकल्यानंतर मिळून येते व कडेने जास्त क्रॅक गेले असेल तर ते बोटाने आपल्याला सेट करून घ्यायचे आहे किंवा ते तसे जर ठेवले तरीही चालेल. बालुशाहीला चांगल्या लेयर्स येतात. दुसरी बालुशाही ही आपल्याला अशा पद्धतीने गोल बनवून घ्यायची आहे व मध्यभागी आपल्याला बोटाने त्याला गोल करायचे आहे. बालुशाहीला पडलेला क्रॅक आपल्याला दोन बोटाच्या मदतीने जुळवून घ्यायच्या आहेत. इथे आपली दुसरीही बालुशाही बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण तिसरी व राहिलेल्या सर्व बालुशाही बनवून घ्यायच्या आहेत. बालुशाहीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीने छोटा किंवा मोठा करू शकता व अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व बालुशाही आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत व गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल वतायचे आहे व आपल्याला ते तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल आपल्याला जास्तही गरम करायचे नाही, कडकडीत गरम तेल करायचे नाही, मध्यम गरम आपल्याला तेल करायचे आहे व त्याच्यामध्ये थोडेसे पीठ टाकून आपल्याला तेल गरम झाले का ते चेक करायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला बालुशाही सोडून घ्यायचे आहे. बालुशाही आपल्याला कमी गॅसवर तळून घ्यायचे आहे. फुल गॅसवरती बालुशाही आपल्याला तळायची नाही. जर आपण फुल गॅसवरती बालुशाही तळली तर बालुशाही आपली आतून कच्चीच राहते. त्याच्यामुळे आपल्याला बालुशाही ही कमी गॅसवरती तळायची आहे व एक ते दोन मिनिटांनी आपल्याला बालुशाही पलटून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडने ती तळून घ्यायची आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे. मध्यमही गॅस करायचा नाही. दोन्ही साईडने आपल्याला चांगला खरपूस रंग येईपर्यंत बालुशाही चांगली तळून घ्यायची आहे. म्हणजे आपली बालुशाही ही चांगली क्रंची पण होते आणि आतून ती कच्ची राहत नाही. त्याच्यामुळे बालुशाहीला चांगला कलर येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर दोन्ही साईडने चांगले तळून घ्यायचे आहे. बालुशाहीला तळण्यासाठी पाच ते दहा मिनिटे लागू शकतात. कमी गॅसवरती तळण्यामुळे बालुशाहीला जास्त वेळ लागतो, पण बालुशाही ही चांगली आतूनही तळली जाते. त्याच्यामुळे बालुशाही ही मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली बालुशाही तळून झालेली आहे व त्याला छान असा खरपूस कलर आलेला आहे व आपल्याला त्याच्यामधील तेल निथळून घ्यायचे आहे व ती लगेच पाकामध्ये टाकायची आहे आणि ती पाकामध्ये बुडवून घ्यायची आहे व दुसऱ्या बालुशाहीची बॅच आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला ती तळून घ्यायची आहे. बालुशाही टाकल्यानंतर ती आपल्याला लगेच हलवायची नाही. एक ते दोन मिनिटांनी आपल्याला ती हलवून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडनेही आपल्याला ती चांगली तळून घ्यायची आहे. पाकामध्ये टाकलेली बालुशाही आपल्याला पाच मिनिटांनी दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची आहे व ती दुसऱ्या साईडने आपल्याला भिजवून घ्यायची आहे.
व दुसरी ही बालुशाहीची बॅच आपली तळून झालेली आहे. तळलेली बालुशाही आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे व तळून घेतलेली बालुशाही आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे आणि वरून चमच्याने ती दाबून पाकामध्ये बुडवून घ्यायची आहे. बालुशाही आपल्याला गरम असतानाच पाकामध्ये टाकायची आहे आणि ती दोन्ही साईडने पाकामध्ये चांगली भिजवून घ्यायची आहे. आता आपली बालुशाहीची तिसरीही बॅच तळून झालेली आहे. आता ती आपण पाकामध्ये टाकू व गॅसवरती पातेले ठेवून आपल्याला पाक थोडासा गरम करून घ्यायचा आहे व गॅस बंद करायचा आहे व पाकामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे बालुशाही भिजवून घ्यायची आहे व दहा ते पंधरा मिनिटांनी ती पाकाच्या बाहेर काढायची आहे व ती एका ताटामध्ये आपल्याला काढून ठेवायची आहे व त्याच्यातील एक्स्ट्राचा पाक आपल्याला काढून घ्यायचा आहे. बालुशाही तळली की आपल्याला ती लगेच पाकामध्ये टाकायची आहे व पाकही गरम असायला पाहिजे, म्हणजे आपली बालुशाही चांगला पाक पिते. आपली सर्व बालुशाही एका ताटामध्ये काढून झालेली आहे. ती आता एका छोट्याशा प्लेटमध्ये थोड्या वेळानंतर काढून ठेवू, म्हणजे एक्स्ट्राचा पाक हा ताटामध्ये राहतो व आपली बालुशाही चिकट होत नाही. तुम्ही इथे पाहू शकता बालुशाही छान अशी बनवून तयार झालेली आहे व त्याच्यावरती साखरही दिसत नाही. जर आपला साखरेचा पाक हा जास्त पुढे गेला तर आपल्या बालुशाहीवरती जास्त साखर दिसते किंवा जर बालुशाहीचा पाक हा जास्त कच्चा राहिला तर आपली बालुशाही ही लगेच तुटते, ती एकदम मऊ बनते. त्याच्यामुळे बालुशाहीचा पाक हा एकतारी घ्यायचा आहे, तो जास्त कच्चाही ठेवायचा नाही किंवा तो जास्त लाडूसारखाही घ्यायचा नाही. बालुशाही प्लेटमध्ये ठेवून झालेली आहे. त्याच्यावरती वरून डेकोरेशनसाठी आपल्याला कट करून घेतलेला पिस्ता टाकायचा आहे आणि थोडेसे केसर टाकायचे आहे. इथे आपली बालुशाही बनवून तयार झालेली आहे. एक बालुशाही आपण तोडून पाहू. बालुशाहीमध्ये आतपर्यंत पाक गेलेला आहे. वरून खुसखुशीत व आतून रसरशीत अशी आपली बालुशाही बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.